नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्याला नेहमी पडणारा प्रश्न म्हणजे नाश्त्याला काय बनवू? ऐनवेळी कधी कधी काय होतं, आपल्याला काही सुचत नाही. तर अशासाठी आज मी आपल्याला झटपट अशी 5 मिनिटात बनणारी ज्वारीची रेसिपी दाखवणार आहे. ज्वारीची भाकरी म्हटलं की काही काही लोकांना आवडत नाही, तर अशा पद्धतीने नाश्ता बनवून दिलात ना तर सगळेच आवडीने खातील. आणि हा आपला मस्त असा हाय प्रोटीन नाश्ता आहे. तर आता आपला हा नाश्ता जो आहे तो कसा बनवायचा ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी बाऊल घेतलेला आहे. एक छोटी वाटी इतकं मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. हे 2 माणसांना पुरेसं आहे इतका नाश्त्याचं मी दाखवलेलं आहे प्रमाण. त्यानंतर 1 चमचा चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर इथे मी कांदा घेतलेला एक अर्धा कापून, गाजर किसून घेतलेला आहे आणि कोथिंबीर, हे सगळं घालून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. तर आता आपल्याला हे सर्व साहित्य आपलं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. तुम्हाला जर लाल तिखट पाहिजे असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता, पण आपण हे मिरचीमध्येच करणार आहोत. तर इथे मी बघा चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहेत आपले जे भाज्या आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर आपलं जे बॅटर आहे ते एकदम पातळ होईल. त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कुठे गुठळी वगैरे असेल तर तीसुद्धा व्यवस्थित चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे बघा आपलं बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. मी याच्यामध्ये एकूण अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. तर आता बॅटर तयार झाले, तर आपण त्याला आता तडका देऊयात. तडका दिला ना की खूप छान टेस्ट येते आपल्या या नाश्त्याला. तर त्यासाठी इथे मी तडक्याचं भांडं ठेवलं आहे. तापल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. तेल तापलेलं आहे. त्यानंतर इथे मी हिंग, राई, जिरं, कढीपत्ता, मिरची घेतलेली आहे. तर हे सर्व घालायचं आहे. आणि आता तडकासुद्धा तयार आहे. तर आपलं जे तयार आहे ज्वारीचं मिश्रण त्याच्यामध्ये तडका ओतून घ्यायचा आहे आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तडका दिला ना आपल्या ह्या नाश्त्याला की खूप छान चव येते त्याला. तर आता इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला इनो सोडा काहीही घालायची गरज नाही आहे. तर आता आपलं इथे बॅटर तयार आहे. तर आता आपण हे बनवून घेऊया. तर इथे किंचित असं घट्ट झालं आहे, तर मी 2 चमचे इतकं पाणी घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी तवा जो आहे तो आधीच तापत ठेवला होता. तवा चांगला तापला आहे. थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित पसरवायचं आहे. पहिल्यांदा घालताना जरासं तेल थोडं जास्त घातलं आहे. तर आता आपलं धिरडं जे आहे ते घालून घेऊयात. आपल्याला जसं पाहिजे छोट्या मोठ्या साईजमध्ये त्याप्रमाणे घालून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला वरून थोडंसं 4-5 चमचे तेल सोडून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित चांगलं सुटला जातो आणि चांगला शेकला जातो. आपण इथे काही जास्त तेलाचा वापर केलेला नाही आहे. तर आता एक बाजू चांगली शेकली गेलेली दिसते, त्यामुळे आपण आता तो पलटी करून घेऊयात. मस्त अशी खरपूस आपली एक बाजू शेकलेली आहे. पलटी केल्यानंतर किंचित वरून तेल असं आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
तर आता मस्त असं बघा आपलं ज्वारीचं धिरडं हे बघा तयार झालेलं आहे. खूप टेस्टी लागतं. तुम्ही चटणी दही वगैरे कशाचीही गरज लागणार, नुसतं असंच खाल इतकं भारी लागतं हे. तर आता मी हे काढून घेते. तर अशाच पद्धतीने सेम आपल्याला बाकीचे सुद्धा धिरडे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी आता जास्त तेल नाही लावलेलं आहे, 2-3 थेंब इतकं तेल लावून घेतलं आहे. पुन्हा पळीने आपल्याला धिरडं सोडून घ्यायचं आहे आणि चांगलं शेकवून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंनी. खूप छान नाश्ता आहे हा, हेल्दी आहे आणि जे भाकरी वगैरे खात नाही ना ज्वारीची ते सुद्धा आवडीने खातील, इतका टेस्टी नाश्ता आहे. गोड दह्यासोबत सुद्धा हे आपले धिरडे खूप छान लागतात आणि पटकन होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी झटपट बनणारी आपली ही रेसिपी आहे. तर तुम्ही बनवून बघा. तुम्हाला जर टिफिनला रोज रोज तीच चपाती भाजी वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने धिरडेसुद्धा तुम्ही बनवून नेऊ शकता ज्वारीचे. तर इथे बघा यालासुद्धा मस्त असं दोन्ही बाजूने खरपूस शेकवून घेतलं आहे, काढून घेऊयात. इथे आपले धिरडे जे आहेत ते मी तयार करून घेतले. त्याच्यासोबत मस्तपैकी अशी हिरवी चटणी आहे. चटणी ऑप्शनल आहे, तुम्हाला चटणी नको असेल तुम्ही सॉसबरोबरसुद्धा खाऊ शकता, गोड दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा नुसतेसुद्धा खाऊ शकता, असेसुद्धा खूप टेस्टी लागतात. तर आपले मस्त अशी ही धिरड्याची रेसिपी तयार आहे. तर तुम्हाला आपली आजची ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.